काही जीव इतके आश्चर्यकारक असतात की असे जीव असू शकतात का यावर विश्वासच बसत नाही. सध्या सोशल मीडियावरती असाच एक व्हिडिओ व्हायरल होतोय. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असेल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की पाणी आहे, या पाण्यातून काहीतरी चालताना दिसत आहे. सापासारखा पाण्यात सरपटत येणारा हा जीव जसा तो जवळ येतो तसं या जीवाला आपल्या कॅमेऱ्यात कैद करणारी व्यक्ती त्यावर काठी मारते आणि तुम्ही बघू शकता की हा जीव गायबच झाला. कुठे गेला काहीच माहिती नाही. या अद्भुत जीवाने सर्वांनाच कोड्यात टाकलेला आहे. इंस्टाग्रामवर हा व्हिडिओ शेअर करण्यात आलेला असून व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. प्रत्येकजण यावर आपापली प्रतिक्रिया देत आहे. तुम्हाला हा जीव कोणता जीव आहे असं वाटत असेल तर जरूर कमेंट करून सांगा. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत असून अनेकांनी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे.